D N A news Nashik, शोध सत्याचा.
मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. आदिवासी.
एन बी योजनेत मोठा घोटाळा. आदिवासी विभागाकडूनच आदिवासी बांधवांची फसवणूक. दुधाळ जनावरांच्या वाटपात महाघोटाळ्याचे आरोप. आदिवासी विभाग मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड यांच्याकडून आदिवासींचा आवाज दाबण्याचा प्रयत्न. चौकशीचं गाजर देणाऱ्या आमदार नितीन पवारांच्या घरी आदिवासींचा घेराव. आदिवासी विभागात जनावरं आणून बांधण्याचा इशारा, आदिवासी समाज आक्रमक. आदिवासी विभाग मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड यांची करणार आयोगाकडे तक्रार. आमदार नितीन पवारांचं आदिवासींना आश्वासन. प्रकल्प कार्यालय कळवण मार्फत एन बी योजनेतून दुधाळ जनावरं वाटप अनुदानातून पैसे डीबीटी मार्फत गटाला देण्यात यावे यांसह विविध मागण्यांसाठी आदिवासी समाज बांधवांकडून आदिवासी आयुक्तांना निवेदन देण्यात आलंय. मात्र या एम बी योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असून आदिवासी विभागाकडूनच आदिवासी बांधवांची फसवणूक आणि पिळवणूक केली जात असल्याचा गंभीर आरोप आदिवासी बांधवांनी केलाय. जनावरांच्या वाटपामध्ये हा महाघोटाळा झाला असून या प्रकरणी आमदार नितीन पवार यांच्या घराला आदिवासी बांधवांनी घेराव घातला. यावेळी प्रकरणाची सखोल चौकशी करण्याचं गाजर देत आमदार नितीन पवार यांनी या संपूर्ण भ्रष्टाचाराचा भार केंद्रीय माजी राज्यमंत्री भारती पवार यांच्यावर ढकललाय. तर आदिवासी विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड या प्रकरणात आदिवासी बांधवांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असून त्यांच्यावर देखील कार्यवाहीची मागणी निवेदकांकडून करण्यात आली आहे.
आमच्या आदिवासी विकास मंडळाकडून जे गाई खरेदीसाठी आम्हाला अनुदान दिलं जातं, एका गाईची किंमत आहे चौऱ्याहत्तर हजार रुपये, म्हणजे दोन गाईची किंमत आहे दीड लाख रुपये. त्याच्यातनं आम्हाला दहा टक्के सबसिडी आहे, परंतु ती दहा टक्के सबसिडी मधचे दलाल लोक आहेत, तिच्यात अधिकाऱ्यांचा पण हात असेल आणि आम्हाला चाळीस पन्नास हजाराच्या भाकड गाई ह्या आणून देतात आणि त्या दूध दूध पण देत नाही. आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला बँकेमार्फत रोख पैसे द्या, आम्ही आमच्या पसंतीने गाय खरेदी करू, असं आम्ही आज बनसोडे मॅडमला आम्ही निवेदन दिलेलं आहे. जर आठ दहा दिवसात तर आम्ही सगळ्या गायी इथं महामंडळाच्या ऑफिसमध्ये इथं आदिवासी विकास भवनला सगळ्या गायी बांधून इथं आम्ही उपोषणाला बसणार आहोत.
मार्फत ह्या गायी मिळाल्या. याच्या अगोदर बहुतेक माझ्या गावातले जवळच्या आहेत. तीन गायी आणल्या, एक आणता आणता मरून गेली आणि एक भेकड म्हणून ती विकून दिली चार हजाराला आणि दुसरी आहे तिचं दोन लिटर अडीच लिटर दूध निघत आहे आणि ते आता बंद होईल. अशा पद्धतीने ह्या अगोदरच्या गायी वाटल्या आणि त्याच्यामुळे गायी देताना चांगल्या द्याव्यात आणि आमच्या पसंतीने याच्या अगोदर आम्ही ह्या बचत गटाकडून बारा बारा महिलांच्या गायी आणल्या, म्हशी आणल्या, त्या आजपर्यंत आमच्या घरात आहेत आणि एक एक लाखाचं उत्पन्न त्या गायी देतात. आणि ह्या ज्या आता आणल्या ह्या देतात हे सगळे अधिकाऱ्यांच्या कायद्याच्या याच्यातूनच त्यांनी तयार केलेलं आहे. म्हणजे आदिवासीला याच्यात लाभ मिळणार नाही, आदिवासीची फसवणूक आहे. तर याच्यात जी आरमध्ये बदल करावा एवढं मी ह्या सगळ्यांच्या वतीने आज निवेदन देतोय आणि निवेदन दिलेलं आहे. लवकरात लवकर बदल करावा अशी आमची विनंती आहे.
ते काम काम करायचं का या लोकांनी, ही पण तिला त्यांना कळायला पाहिजे ना. हा, आता आमच्या ग- त्या जे दूध डेअरीवाल्याने प्रत्येकाला एक एक गाई पंचवीस तीस तीस हजारचे गाई आणून दिल्या, सहा सहा सात सात लिटर त्यांना दूध निघत आहे. हा, महिन्याला किती सात आठ हजार रुपये ते कमा- पैसे कमावतात. मग त्याच पद्धतीने लोकांनी त्या गाई आणलेल्या शासनाच्या पद्धतीने ते चांगल्या आणून द्यायला पाहिजे ना. हा, हे याच्यामुळं आम्ही इथं आता आदिवासी विकासला आलो आणि नीट पद्धतीने त्या गाई आम्हाला द्या- द्यायला पाहिजे.
म्हणजे आदिवासी समाजाची, आदिवासी विकास भवनच्या काय अधिकाऱ्यांनी फसवणूक केली.
हा, मग आदिवासीची फ- फसवणूक ही आहे एकदम संपूर्ण. याच्यावर नीट शासनाने कायदा कर- करावा आणि ज्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने गाया.
आता तुमची काय चर्चा झाली मॅडम सोबत?
मॅडम काय बोलली की तुम्ही चांगल्या दूध अं, गायीला तुम्ही चांगलं खाद्य देत नसेल बुवा, असे पद्धतीने ते बोलले. पण आम्ही काय बोललो, ते खाद्य आम्हाला माहिती आहे का तुम्हाला माहिती आहे, तुम्ही शेतकरी आहात का, असं तिला मी बोललोय.
बरोबर बरोबर.
अशा पद्धतीने ते तिचा उत्तर आमच्याकडे आला. तर आम्हाला हीच मागणी आहे शासनाला की तुम्ही चांगल्या पद्धतीने जे असेल तर ते, अं, लाभार्थीला जे चांगले गाय असेल तर तीच त्यांनी पास करून ते त्यांना ती खरेदी करायला सांगायची, एवढीच आपली विनंती आहे.
तुमची मागणी किती दिवसात मंजूर करतील असं काय बोलले का ते?
हा हा, ते आता म्हणले की तुम्ही आम्ही आम्ही तिला एक अर्ज दिलाय, तर ते काय बोलले की आम्ही तुम्हाला पाठवतो, तुम्ही मंत्र्याला आज भेटा. मग तुम्हाला आम्ही अर्ज अ, पत्र दिला तर तुम्हाला तिकडे पाठवता येत नाही का, आम्हाला मुंबईला जाव जावं लागेल का, अशा पद्धतीने बोलले ते.
बरोबर. मग तुम्ही आदिवासी विकास मंत्र्याच्या कानावर ही गोष्ट घालणार का? मुंबईला जाणार का?
आदिवासी हा जरूर आम्ही तिला सांगणार, आदिवासी विजय कुमार गावांना आम्ही सांगणार. एवढं बोलून.
खुंटवीर पूर्ण सुरगाणा तालुक्यातले गुंदुण्यापासून तर पूर्ण सुरगाण्यामधले आदिवासी इथं जमलेले आहेत. नाशिक इथं नाशिक आदिवासी विकास इथं का जमलेले आहेत? तर गाईचा जो शेतकऱ्यांसाठी गाईचा जो योजना आणले ती योजना आमच्यासाठी अशी वाटली होती का चांगली आहे, पण ती योजना फसवण्याची योजना आहे. शेवटी काय आहे, शेतकऱ्याला तिथं सांगताय का तुम्ही तिथं गाई घ्यायला जा, कुठं ज्यांच्या तिथं गोदाम असेल तिथं जा. म्हणजे गुजरातमध्ये गुजरातमध्ये डोल डोलवण आहे, डोलवण गाव म्हणून आहे, मग मांडवी, तिथं जाऊन तुम्ही गाई घ्या.
पत्ता सांगा कुठं
म्हणजे गाई कशा घ्यायच्या तर तुम्ही चार चार दिवस बाबा मुक्काम राहा, पण चार दिवस राहिला तरी ती दूध देणारी गाई नाही, ती भाकडच गाय आहे, ते आम्हाला माहीत आहे. मी आज आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी ठरवलं आहे, सरपंच म्हणून नाही, आम्ही शेतकरीच आहोत, पण शेतकरी जिथं जातील तिथं आम्ही सरपंच म्हणून आम्ही राहणार. पण आम्ही जाताना या आदिवासी विकासमध्ये मॅडमकडं आम्ही जाऊन बसलो तर मॅडम मला बोलले का तू बोलायचं नाही, अरे आवाज दाबायचा कोण काम करतोय आदिवासींचा, मी सरपंच आहे, मी गावातला नागरिक आहे सुरगाणातला. मॅडम सांगायचे तू गप राह, अरे आवाज कशाला दाबायचा, आमचा ऑफिस आहे, आवाज दाबायचा काम करणार ते आम्ही तोडून टाकणार, म्हणजे कायमचा या आवाज दाबायचा. मी पुढची भाषा बोलतोय, इथं माझे आमदार चिंता आपल्या जे पी गावित साहेब किंवा चिंतामण गावित साहेब, तिथून याचा भास्कर गावित साहेब, त्यांना पण इथं बसून ठेवलं. म्हणजे आपल्यासारखी तर केव्हाच नाही, म्हणजे सरपंचाचे तर केव्हाच नाही, म्हणजे अधिकारी असं का तुम्ही बोलायचं नाही, म्हणजे याचा अर्थ काय? म्हणजे आम्हाला खेद वाटलंय. आम्ही दोन दोनदा सरपंच झालोय असं आम्ही कोणाला बोलत नाही, कधीच बोलत नाही. आम्ही ग्रामसभेमध्ये बोलतोय, कधीच बोलत नाही, पण तुम्ही बोलायचं नाही म्हणजे हे आम्हाला एकदम वाईट वाटलंय. आम्ही कोणाच्याही आहोत ना, आम्ही राजकीय नाही, आम्ही सार्वजनिक आहोत, राजकीय नाही, सार्वजनिक. शेतकऱ्यांचा फायदा होत असेल तर करा ना, त्यांची मागणी आहे डीबीटी. मग तुम्ही ताडपत्रीचा सात हजार रुपये डीबीटी कसं काय देता? मग ही जर दीड लाखाची योजना आहे, मग डीबीटी का होत नाही? व्हायला पाहिजे ना.
रुपये त्याने आणा बुवा आणि मग तुम्हाला ऑर्डर देऊ, अशा पद्धतीने ती चर्चा चालू झाली. मग प्रत्येकाने पंधराशे रुपये दिले तेव्हा त्यांना ऑर्डर दिली. मग तिथं पावतीचा विषय झाला नाही ना, पावती द्या म्हणून असा विषय झाला नाही. लोकांच्या मनात होता का पावती बदल द्या पंधराशे द्या, असा विषय नाही आला. पंधराशे रुपये द्या आणि तुमची ऑर्डर घ्या.
ते कोण लोक होते? सरकारी कर्मचारी होते की
सरकारी कर्मचारी नाही तर त्यांच्या कोण दलाल होता तो तो होता, हा दलाल होता.
दलाल होता का?
मग कोणता तर आम्हाला सांगता येणार नाही.
हो का?
अशा पद्धतीने ते गोष्ट झाली.
मग सरकारी कर्मचारी का नाही आले तुमच्याकडे?
आता ते आता कसं आहे तिकडं, हा असं वाटतंय आम्हाला,
त्यांनीच पाठवलं होतं असं तुम्हाला वाटतं का? सरकारी कर्मचाऱ्यांनी तुमच्याकडे पाठवले होते दलाल लोक?
हा असा आम्हाला त्या अंदाज वाटतोय तो.
हो का?
हा असं झालं.
ऑर्डरी देताना अगोदर पैसे पंधराशे रुपये मागायचे, नंतर ऑर्डरी द्यायचे. आणि बाकी काही लोकांनी पैसे नाही दिले, त्यांना ऑर्डरही दिले नाही, गाईही दिले नाही.
हे कोणते लोक होते तुमच्याकडे ऑर्डर मागायला आले
ऑर्डरी म्हणजे कोणते होते ते, म्हणजे कोणीतरी दलालच होते, म्हणजे ते सरकारी माणसं नव्हते, दलाल होते.
येऊन?
म्हणजे पंधराशे रुपये द्या आणि ऑर्डरी घ्या असं होतं.
पण हे लोक सरकारी कर्मचारींनी पाठवलं असं तुम्ही कसं काय म्हणता? तुम्हाला काय वाटतंय या संदर्भात?
म्हणजे सरकारी त्यांनीच कदाचित सरकारचे अधिकारी आणि तो दलाल त्यांचं काहीतरी असेल.
ते तुम्हाला असं बोलले होते का आम्ही आदिवासी विकास भवनमधून आलेलो आहे?
तसं हां, त्यांनी ते बोलले होते की बा आम्हाला त्यांच्या मार्फत पाठवलेलं आहे आदिवासी विकास भवन.
कोणामार्फत?
हो, जो जोपर्यंत पैसे बा तुम्ही पंधराशे रुपये देणार नाही तोपर्यंत तुमच्या अकाउंटलाही पैसे पडणार नाही आणि तुमची ऑर्डरही तुम्हाला भेटणार नाही.
हो हो का?
आणि काही लोकांनी पंधराशे रुपये दिले, त्यांना ऑर्डर पण दिल्या आणि जना आणि पंधराशे रुपये काही काही लोकांनी दिले, ते म्हणजे ऑर्डर घेऊन गेले. आणि गाई घेताना आम्ही बा जिथं सांगू त्या ठिकाणी जाऊन गाई घ्यायच्या किंवा जी गाई आम्ही सांगू तीच गाई घ्यायची.
म्हणजे पंधराशे रुपये घेतल्यानंतर त्यांना पावती द्यायची का?
पावती बिवती काहीच नाही,
मग असं बेकायदेशीर झालं हे.
बेकायदेशीर पावती बिवती अशी काहीच घेतली नाही. नुसतं पंधराशे रुपये द्यायचे आणि ऑर्डर घ्यायची आणि निघून जायचे.
याची तक्रार तुम्ही केली होती का आदिवासी विकास भवन संबंधित अधिकाऱ्यांना?
तसे आम्ही तशी तक्रार आम्ही काही म्हणजे सरपंच म्हणजे आम्ही कळवणपर्यंत जाऊ शकत नाही. आम्ही शेतकरी, आम्हाला एक दिवसासाठी म्हणजे आज आम्ही इथं आलोय, नाशिकला आलो होतो, पण आम्ही पाच ते सहा लिटर दूध सोडून आज आम्ही नाशिकला आलोय. कारण ह्या योजनेसाठी बरेचसे शेतकरी म्हणजे दुधाळ जनावर जर दिलं तर आमचे शेतकरी सुधारतील, त्यांचा विकास होईल. पण जे धाक धाकड गायी एकदम असे दिलेले आहेत, काही लोकांचे मरून गेल्यात आणि काही लोकांचे म्हणजे आणखी देण्याच्या याच्यावर आहेत. आज आणखी काही लोक बोललेत का बा गाई देण्याचं चालू आहे.
फसवून राहिले दलाल लोक, एजंट लोक. आणि अजून पण पैसे घेतले, तोंडाने आश्वासन दिले, ऑर्डर दिली बुवा असं. तर आजपर्यंत अधिवेशन चांगला द्या, नाही तर मग आम्ही माघारी घेतो. ताब्यात पैसे देणार नाही. मी हे प्रकरण तुमच्या अंगावर पडेल.
संघामध्ये या आदिवासी समाजाच्या बाबतीमध्ये जे स्कॅम झालंय, आदिवासी लोकांना दुधाळ गाई समजून भेकड गाई त्यांच्या पदरात मांडून आणि त्यांच्याशी जी फसवणूक झालेली, याच्या संदर्भात आपण चौकशीसाठी काय प्रयत्न करणार?
नाही, या चौकशीसाठी यापूर्वी मी मंत्री महोदयांना पत्र, त्या चौकशीचं पत्र खाली आलेलं आहे. त्याबाबत आम्ही उद्या परवा माझा पी ए परत इथला पी ए माहिती घेईल आणि परवा सचिव साहेबांना भेटून यांचे जे काही आज त्यांच्याबद्दल ज्या महामंडळाच्या जे काही एम डी आहेत बनसोडे मॅडम यांनी काही त्यांना व्यवस्थित वागणूक दिली नाही, याबाबतही आम्ही तक्रार करणार आहे.
बनसोड मॅडमनी जी आदिवासींची अवहेलना केली, त्यांची त्यांचा आवाज दाबायचा प्रयत्न केला, याच्या संदर्भात तुम्ही त्यांची तक्रार आयोगाकडे करणार का?
आयोगाकडे करणार, राज्यपाल महोदयांकडे करणार आणि मुख्य सचिव ज्या मॅडम आहेत सौनिक मॅडम यांच्याकडे करणार.
आणि साहेब, स्थानिक आमदार म्हणून सदर योजना ज्या होत्या याची इम्प्लिमेंटेशन करायची जबाबदारी पण आपल्या अखत्यारीत होती, आपल्या कर्तव्यात कसूरमुळे असं झालंय का?
नाही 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 ही ही काय झालं, मागच्या योजना ही केंद्राची असल्यामुळे तेव्हा मागच्या आमच्या तत्कालीन मंत्री होत्या ना, त्या बघत होत्या, त्यात मी काही हस्तक्षेप केला नव्हता. कारण की केंद्राची योजना म्हटली ना, केंद्राचेच लोक बघायचे, अशी ही मोठी एक अडचण होती.
आणि ज्या आणि ज्या ज्या दुधाळ गायांचे ज्या दुधाळ गाया समजून भेकड गाया ज्या पदरात मारल्या आहेत, ज्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याचे प्रमाणपत्र दिलेले आहेत, त्यांच्यावर पण कारवाई होणार का?
हो, निश्चितच कारवाई करू. असं जर घडलं असेल तर निश्चितच कारवाई करू आम्ही.
दरम्यान आक्रमक पावित्रा हाती घेतलेल्या या आदिवासींची दखल घेत बनसोड यांची आयोगाकडे तक्रार करण्याचं आश्वासन आमदार नितीन पवार यांनी दिलं. मात्र येत्या पंधरा दिवसात या प्रकरणी सखोल चौकशी होऊन दोषींवर कार्यवाही न झाल्यास आदिवासी विभागामध्ये जनावरं बांधण्याचा इशारा देण्यात आलाय. मात्र गलेलठ्ठ वेतन घेणारे हे अधिकारी थोड्या पैशासाठी आदिवासी बांधवांना वेठीस का धरत आहेत? आमदार नितीन पवार यांनी या घोटाळ्याची जबाबदारी माजी केंद्रीय राज्यमंत्री भारती पवार यांच्यावर का ढकलली? आदिवासी विभागाच्या मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड या गायींना विटॅमिन्स खाऊ घालण्याचा अजब सल्ला का देताय, यांसारखे प्रश्न आता उपस्थित झालेले असताना दुसरीकडे गायी गुजरातवरून घेण्याची सक्ती आदिवासी विभागच करत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मात्र इतक्या मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी घोटाळा होत असताना आमदारांना याबाबत कोणतीही माहिती खरंच नसावी का, की ते माहिती नसल्याचं सोंग करतायत, अशा चर्चांना देखील यामुळे उधाण आलंय. दरम्यान यामुळे मात्र केंद्र सरकारच्या योजनांना नाशिकच्या भ्रष्ट प्रशासनामुळे गळती लागल्याचं स्पष्ट झालं असून या अधिकाऱ्यांवर आता काय कार्यवाही होणार हे बघणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, D N A Nashik news, Nashik.